नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, 30 सप्टेंबरपासून गॅस सिलेंडरवर नवीन नियम लागू होणार आहे. ज्या लोकांची सबसिडी बंद झालेली आहे किंवा ज्यांना सबसिडी मिळवायची आहे, ज्यांची सबसिडी बंद झालेली आहे ते पुन्हा कशी सुरू करू शकतात. गॅस सिलेंडर धारकांना गॅसच्या किमतीमध्ये मोठी सवलत सुद्धा आता मिळणार आहे. याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, ज्यामुळे अशाच महत्त्वपूर्ण अपडेट सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर मित्रांनो, आता 30 सप्टेंबरपासून गॅस सिलेंडरवर नवीन नियम लागू होणार आहेत. राज्य सरकारने याबद्दल खूप मोठा निर्णय घेतला आहे. गॅस धारकांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. मित्रांनो, राज्य सरकारच्या नवीन नियमानुसार गॅस सिलेंडर मोठ्या सवलतीमध्ये दिले जाणार आहे. मित्रांनो, काही दिवसापूर्वी LPG commercial gas cylinder 1200 रुपयापर्यंत महाग झाला होता, हे तर तुम्हाला माहीतच असेल. परंतु आता खूप मोठा फरक येथे दिसून येत आहे, कारण सध्या सर्व राज्यामध्ये 900 रुपयाच्या आसपास LPG कमर्शियलची किंमत झालेली दिसून येत आहे. परंतु असे असतानाही कोणकोणत्या राज्यामध्ये किती रुपयापर्यंत हे गॅसचे दर घसरले आहेत हे कदाचित तुम्हाला माहिती सुद्धा असेल. मित्रांनो, आता कोणत्या लोकांना गॅस सबसिडी मिळणार आहे ते आपण जाणून घेऊया. मित्रांनो, उज्ज्वला योजनेअंतर्गत आता महिलांना गॅस सिलेंडर 300 रुपये अनुदान देण्यात येत आहे. म्हणजेच महिलांना प्रति गॅस सिलेंडरवर 300 रुपये सबसिडी देण्यात येत आहे. परंतु तुम्ही जर गॅस धारक आहात आणि तुम्हाला आतापर्यंत सबसिडी मिळालेली नसेल तर तुम्ही लवकरात लवकर गॅसची eKYC करून घ्यावी असे आदेश शासनातर्फे देण्यात येत आहे. म्हणजेच गॅस जोडणी तुमच्या आधारसोबत तुम्हाला लिंक करायची आहे. तसेच ज्या लोकांनी गॅसची eKYC केली आहे त्यांना सबसिडी सुद्धा मिळत आहे. म्हणून जर तुम्हाला आतापर्यंत गॅसची सबसिडी मिळत नसेल तर लवकरात लवकर तुम्ही eKYC करून घ्यावी. मित्रांनो, गॅसची eKYC करण्याची शेवटची तारीख शासनातर्फे जाहीर करण्यात आलेली आहे. 30 सप्टेंबर 2024 रोजी तुम्ही गॅसची eKYC करू शकता. त्याचप्रमाणे तुमची सबसिडी सुद्धा बंद होणार आहे असे आदेश शासनाकडून वारंवार दिले जात आहे. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीमध्ये तुम्हाला eKYC करणे खूप आवश्यक आहे. मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया की गॅस सिलेंडरवर नेमके कोणते नियम लागू होणार आहे. मित्रांनो, आता गॅस सिलेंडरचा भाव प्रति सिलेंडर 903 रुपये एवढा करण्यात आला आहे. तर हा गॅस सिलेंडर आता तुम्हाला सवलतीसह 600 रुपये यामध्ये मिळणार आहे. त्यामुळे गरजू लोकांना खूप मोठा दिलासा या ठिकाणी मिळाला आहे. मित्रांनो, दर महिन्याला पहिल्या तारखेला LPG gas cylinder तसेच पेट्रोल डिझेलचे दर सुद्धा कमी किंवा जास्त केले जातात. तसेच राज्यामध्ये पेट्रोल आणि डिझेलच्या दरामध्ये कपात करण्यात येणार आहे असे सांगितले जात आहे, ज्याची किंमत 10 ते 50 रुपयापर्यंत असू शकते. म्हणून पेट्रोल, डिझेल आणि LPGच्या दरामध्ये कपात झाल्याने लोकांना मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. तर मित्रांनो, हे नवीन नियम आता लागू करण्यात येत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही नवीन अपडेट, महत्त्वाची सूचना जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.